नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीत दर 6520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6150 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 7 क्विंटल, जास्ती दर 6435 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरही 6435 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्ती दर 6705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6530 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्ती दर 6900 रुपये क्विंटल.